नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील इतिहास या टॉपिकवरील एकविसावा भाग चालू आहे. काय बघत आहोत? इतिहास शालेय आठवी ते बारावी. ठीक आहे, तर बघा, सोर्स म्हणून आपण काय वापरत आहोत, तर आदरणीय राजेश बराटे सरांचं हे पुस्तक आहे, ज्याच्यातून आपण हे सगळं कंप्लीट करून घेत आहोत. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे. बरं, स्टार्ट करण्यापूर्वी मला हे सांगायचं आहे, जिथे कुठे नवीन पद्धतीने एक्सप्लेनेशनची गरज पडेल तिथेच एक्सप्लेन करेल. ऑलरेडी ज्या वीस पार्टमध्ये आपलं काही एक्सप्लेनेशन खूप इनडेप्थ झालेलं आहे तिथे मी वेळ घालवणार नाही. आपण फास्टमध्ये व्हिडिओ कंप्लीट करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे, बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी डॅश डॅश यांनी एकोणावीसशे सोळा रोजी डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापन केली. तर कोणी? छत्रपती शाहू महाराजांनी. डेक्कन रयत असोसिएशन एकोणावीसशे सोळा, छत्रपती शाहू महाराज बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी. होमरूल चळवळ कोणी सुरू केली? लोकमान्य टिळक. जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होते? अभिनव भारत. एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनाच्या काळात नंदुरबार येथील डॅश डॅश या शाळकरी विद्यार्थ्यांनी हौत्म हौतात्म्य पत्कारले स्वीकारले तर शिरीष कुमार घोष यांनी. ठीक आहे, नंदुरबार एकोणावीसशे बेचाळीसचं आंदोलन. महाराष्ट्रातील होमरूल लीग चळवळ डॅश डॅश यांनी सुरू केली, लोकमान्य टिळक यांनी. स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य. पुढे बघा, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताने जगात इतर देशासंबंधी डॅश डॅश धोरण स्वीकारले तर अलिप्ततावाद. त्याच्याशी रिलेटेड जी मुवमेंट आहे किंवा जी संस्था आहे ती आहे नाम, नॉन अलाइनमेंट मुवमेंट. ठीक आहे, बाळ गंगाधर टिळक यांनी कोणत्या वृत्तपत्राची स्थापना केली? तर केसरी. हे पण खूप वेळा सांगून झालं आहे. महाराष्ट्र आणि केसरी सोबत लक्षात ठेवायचे. दोन्हींची स सुरुवात अठराशे एक्क्याऐंशी मराठाची झाली दोन जानेवारी, केसरीची झाली चार जानेवारी. मराठा होता इंग्लिशमध्ये, केसरी होतं मराठीमध्ये. मराठा चालवायचे बाळ गंगाधर टिळक, केसरीचे संपादक होते आपले गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मराठा इंग्लिशमध्ये होतं, केसरी मराठीमध्ये होतं. यशवंतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर रत्नागिरी. बघा, जेव्हा यशवंतगड किल्ला नीट मी सर्च करायला गेले तेव्हा यशवंतगड किल्ला कुठे दाखवला जात होता? तर सिं आपल्या भारत, महाराष्ट्र आणि गोवाच्या सीमेवर. ठीक आहे. तर मग पुन्हा नीट सर्च केलं, अजून सर्च घेतला तर दोन ठिकाणी यशवंतगड किल्ला आहे, एक रत्नागिरीमध्ये आहे, एक सिंधुदुर्गमध्ये आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टी नीट तुम्हाला माहिती पाहिजे. हां, कन्फ्युजन झालं नाही पाहिजे. बघा, Yashwantgad fort. Yashwantgad Fort is located in Reddy, Maharashtra, near the Maharashtra Goa border. हे झालं. आता हे ठीक आहे. It sits it sits on a small hill north of Terekhol Creek. हां, हे तुम्हाला दाखवायचं तर हे एक झालं. त्याच्या पुढे बघा, बघा इथे यशवंतगड फोर्ट लिहिलेलं आहे. हं, त्याच्यानंतर बघा, यशवंतगड किल्ला दोन ठिकाणी आहे. एक रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात आणि दुसरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात. रत्नागिरी जिल्ह्यातील यशवंतगड नाटे राजापूर तालुक्यात आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील यशवंतगड रेडीचा किल्ला वेंगुर्ला तालुक्यात आहे. राजापूर तालुक्यातील यशवंतगड इन ब्रॅकेट नाटे हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात अर्जुना नदीच्या काठी नाटे नावाच्या गावी आहे. येथील मुसाकाजी बंदर या किल्ल्याजवळ आहे. येथील मुसाकाजी बंदर या किल्ल्याजवळ आहे, जे पूर्वीचे व्यापारी केंद्र होते. हा किल्ला व्यापारी मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी बांधला गेला होता. तसेच आंबोळगड किल्ल्यासोबत या किल्ल्याचा उपयोग केला जात होता. ठीक आहे, पुढे बघा, वेंगुर्ला किल्ल्याविषयी माहिती बघू आपण. वेंगुर्ला सॉरी वेंगुर्ला तालुक्यातला जो यशवंतगड किल्ला आहे त्याला रेडीचा किल्ला पण म्हटलं जातं. बघा, हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात रेड्डी गावाजवळ आहे. या किल्ल्याला रेडीचा किल्ला असेही म्हणतात. हा किल्ला महाराष्ट्राच्या सागरी सीमेवरील एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे किंवा महत्त्वाचा किल्ला आहे. रेडी या गावात गाव पूर्वी रेवती द्वीप म्हणून ओळखले जात होते. रेडी हे गाव पूर्वी रेवती द्वीप म्हणून ओळखले जात होते आणि या गावातच हा किल्ला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला द्यायची होती. चला पुढे वळूया आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव आंब आंबवडे कोणत्या तालुक्यातील आहे? तर मंडणगड तालुक्यातील, जे रत्नागिरीमध्ये आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणावीसशे चारमध्ये कोणती क्रांतिकारकाची क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली? तर अभिनव भारत, एकोणावीसशे चार. कोणी सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये जेव्हा केसरीचा त्यांनी राजीनामा दिला. सत्याऐंशीपर्यंत केसरी चाललं, अठराशे एक्क्याऐंशी ते सत्याऐंशीपर्यंत, आणि अठ्ठ्याऐंशीला त्यांनी स्वतःचं सुधारक नावाचं वृत्तपत्र चालू केलं. अजिंठा वेरूळ येथील कैलास मंदिर कोणते वंशाचे राज्यकर्ते यांचा यांच्या काळात निर्माण झाले आहे? तर राष्ट्रकूट. हां, आणि सेम प्रश्न पुढे पण वेगळ्या पद्धतीने रिपीट झालेला आहे, मी दाखवेल तुम्हाला. सन अठराशे पंच्याऐंशीमधील राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? व्योमेशचंद्र बॅनर्जी. सन एकोणीसशे पाचमध्ये लंडन येथे इंडिया होम रूल सोसायटीची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? बारडोली सत्याग्रह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साली. ठीक आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याशी संबंधित नसलेली बाब कोणती? तर सार्वजनिक पाणवठे खुले करण्याचे विधेयक संमत करून घेतले. पुढे बघा, डॅश डॅश नंतर लगेचच जा जालियनवाला बाग हत्याकांड झाले, तर रौलेट कायद्यानंतर. आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते होते? विश्वास, एकता, बलिदान. सिंधू संस्कृती ही डॅश डॅश संस्कृती होती, तर शहरी संस्कृती होती. शीख धर्माचे दहावे गुरु कोण होते? गुरु गोविंद सिंग. शिवरायांनी सिंधुदुर्ग व डॅश डॅश यासारखे समुद्र किल्ले बांधले, तर कोणतं? विजयदुर्ग. सिंधुदुर्ग व विजयदुर्ग सारखे समुद्र किल्ले बांधले. अकबराच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख कोण होता? तोरडमल. अकबराच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख तोरडमल. सती प्रतिब सती प्रतिबंधक कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाला? विल्यम बेंटिंक, अठराशे एकोणतीस साली. महाराष्ट्राचे Martin Luther King Martin Luther King कोण? Mahatma Phule. Discovery of India या ग्रंथाचे लेखक कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. कोणास सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते? खान अब्दुल गफ्फार खान. कोणार्क येथे कोणते सुप्रसिद्ध मंदिर आहे? सूर्य मंदिर. भारत छोडोचा नारा कुठल्या वर्षी दिला गेला? एकोणीसशे बेचाळीस. बीबी का मकबरा कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? रायगड. शिवाजी महाराज डॅश डॅश या किल्ल्यावर मुक्कामास असताना आदिलशहाचा सरदार सिद्दी जोहर याने किल्ल्याला वेढा घातला, त्यामुळे महाराजांना किल्ल्यातच अडकून पडावे लागले, तर कोणता? पन्हाळा. पुढे बघा, वेरूळ येथील कैलास लेणी डॅश डॅश या घराण्याच्या काळात कोरली गेली, तर कोणतं? राष्ट्रकूट. मी म्हटलं ना प्रश्न रिपीट होईल, तो हाच. मराठवाडा मुक्ती संग्राम जालना येथील कोणास हौतात्म्य प्राप्त झाले? हो तर बघा गोविंदभाई श्रॉफ. मराठवाडा मराठवाडा मुक्ती संग्राम जालना येथील कोणास हौतात्म्य प्राप्त झाले? तर गोविंदभाई श्रॉफ यांना. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता जेवढं मला आठवतंय एकोणावीसशे चौवेचाळीसला कोणती स्थापन झालेली, आठ माझ्याकडे आता रेफरन्स नाही आहे, पण एकोणीसशे पंचेचाळीस गुगलवर दाखवतं आहे. ठीक आहे, तर एकोणीसशे चौवेचाळीस पंचेचाळीस अशी त्याची स्थापना आहे.
कन्फर्म करून घ्या एकदा फक्त पुस्तकात बघून. हां, एकोणीसशे सत्तावन्नचे एकोणीसशे नाही अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. लक्षद्वीप बेटे डॅश डॅश येथे आहे तर अरबी समुद्र. ठीक आहे. भारूड हा काव्य प्रकार कोणी रूढ केला? संत एकनाथ. प्रश्न येऊन गेलेला आहे राज्यसेवेला. राज्यसेवेला का कंबाईनला मला आठवत नाही, पण I think राज्यसेवेला येऊन गेलेला आहे. पुढे बघा, पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? सतराशे चौऱ्याऐंशीला. दुसरी गोलमेज परिषद डॅश डॅश साली भरली एकोणावीसशे एकतीस. चौरी चौरा घटनेनंतर डॅश डॅश ही चळवळ संपुष्टात आली, असहकार चळवळ. बघा, मी स्ट्रेट वाचत चालली, कुठेच एक्सप्लेनेशन देत नाही आहे. याच्या मागे तुम्हाला जे खूप दिवसापासून फॉलो करता त्यांना माहिती आहे, मी थांबून खूप एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. जिथे जिथे ऑलरेडी झालेले आहे ते आपण कुठेच बघणार नाही आहोत. ठीक आहे. ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोण एकोणावीसशे अठ्ठावन्न नाही आहे, अठराशे अठ्ठावन्न. ठीक आहे. ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? तर जो अठराशे अठ्ठावन्न. ठीक आहे, म्हणजे अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होतो ना, त्याच्यानंतर हा ॲक्ट पारित होतो. हां, आणि त्याच्यानंतर मग गव्हर्नर जनरल हे पद बदलतं, मग व्हॉइसराय येतं, नंतर भारत मंत्री पद येतं. तर हा तो ॲक्ट आहे. ठीक आहे. आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता डॅश डॅश याची स्थापना केली, म्हणजे पंडिता रमाबाईंनी स्थापना केली आर्य महिला समाजाची अठराशे ब्याऐंशीला. पुणे व बनारस या विद्यापीठांनी डॉक्टरेट देऊन डॅश डॅश यांच्या कार्याचा गौरव केला, तर महर्षी कर्वे. पुणे व बनारस विद्यापीठांनी डॉक्टरेट देऊन महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या कार्याचा गौरव केला. कोणी डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षपद भूषविले आहे? तर राजर्षी शाहू महाराजांनी. कोणत्या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर्नर जनरल बनला? चार्टर्ड ॲक्ट अठराशे तेहतीस. पुढे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह डॅश डॅश या वर्षी केला, एकोणावीसशे सत्तावीस. ज्यांना कोणाला हे समाजसुधारक इन डिटेल आत्तापर्यंत सगळे येऊन गेलेले प्रश्न ज्यांना बघायचे आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक सेपरेट प्लेलिस्ट आहे, तिथे जाऊन ते बघून घ्या. त्या ज्याच्यात सगळं मी ट्रिक्सच्या स्वरूपात त्यांचा कार्यकाळ, कोणती घटना कशी कुठे, ते सगळं मी ट्रिक्सच्या स्वरूपात तुमचं पाठ करून घेतलेलं आहे.
बघा, अशोकाच्या डॅश डॅश येथील स्तंभावरून भारतात राष्ट्रचिन्ह घेण्यात आले तर सारनाथ येथील स्तंभावरून. चांद बीबीची राजधानी कोठे होती? अहिल्यानगर, अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर. महात्मा फुले यांनी डॅश डॅश समाजाची स्थापना केली, सत्यशोधक समाजाची. इतिहासात लाल बाल आणि पालमध्ये पाल हे पाल डॅश डॅश हे होते तर बिपिनचंद्र पाल. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? महात्मा ज्योतिबा फुले. तर महात्मा फुले पण इन डिटेल दोन तीन पार्ट तीन एक पार्टमध्ये कंप्लीट केलेले आहे, तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. ग्रामगीता कोणी लिहिली आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी. भारताचे राष्ट्रपती पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? रमाबाई रानडे यांनी. बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? हसन गंगू. चले जाव या आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व कोणत्या नेत्याने केले? नानासाहेब कुंटे. चले जाव आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व कोणत्या नेत्याने केले? नानासाहेब कुंटे. बघा मी काय म्हटलं, आता पहिल्या महिला राष्ट्रपती, मग त्यांचा कार्यकाळ पण आधीच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट झालेला आहे. नंतर बहामनी राज्यांची स्थापना, विजयनगर राज्याची स्थापना, या सगळ्या गोष्टी आधीचे जे history चे व्हिडिओ झालेले आहे याच टाईपचे, याच सिक्वेन्समध्ये आपले ऑलरेडी त्याच्यात झालेले आहे, त्यामुळे कोणतीही गोष्ट मी इथे दाखवत नाही आहे. काही दाखवत नाही आहे तरी आपले आत्ताच तेरा मिनिट झाले आहेत आणि अजून पण व्हिडिओ बाकी आहेत, त्यामुळे बघा ज्या गोष्टी रिपीट झालेल्या आहेत त्या आपण पुन्हा रिपीट करायच्या नाही. भारताचे पहिले इंग्रजी वर्तमानपत्र कोणी सुरू केले? जेम्स हिक्की. भारतीय राज्यघटना कधी स्वीकृत करण्यात आली? सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे चारमध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली? अभिनव भारत. वंदे मातरम ही गीत कोणत्या साहित्यातील आहे? आनंदमठ. गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण कोठे आहे? वाराणसी. कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाइव्ह याने बंगाल, बिहार, ओडिशा येथील मुघल राज्यकर्त्यांकडून दिवाणी स्वीकारली? सतराशे पासष्ट साली. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? मदन मोहन मालवीय यांनी. अठराशे त्रेपन्नमध्ये भारतास रेल्वे व टेलिग्राफ कोणी परिचित केले? लॉर्ड डलहौसी. दौलताबादचा किल्ला कोणी बांधला? मोहम्मद बिन तुघलक. खूप वेळा झालेला आहे हा प्रश्न. जैन धर्मातील पहिले तीर्थंकर कोण होते? ऋषभदेव. मॅगस्थेनिस या लेखकाने चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळातील समाजसेवेचे वर्णन कोणत्या पुस्तकात लिहिले आहे? इंडिका. कोणते काव्य संस्कृत महाकवी कालिदास यांचे नाही? तर पंचतंत्र. पंचतंत्र मग ते कोणाचे आहे? विष्णू शर्मा यांचे. कोणी कनौजच्या लढाईत हुमायूचा पराभव केला व दिल्ली येथील जुना किल्ला बांधला? शेरशाह सुरी. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? बाबर इब्राहिम लोधी. बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये. वास्को the gamma यांनी चौदाशे अठ्ठ्याण्णव साली नवीन सागरी मार्ग शोधून भारतातील कोणत्या ठिकाणी पोहोचले? कालिकत या ठिकाणी पोहोचले. पुढे बघा, सोमनाथ येथील मंदिर सन दहाशे सव्वीस साली कोणी उद्ध्वस्त केले? गझनीचा मोहम्मद याने. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय डॅश डॅश या शहराचे उत्खनन करताना सापडले. हडप्पा. एक महत्त्वाची माहिती, प्राचीन आणि मध्ययुगीन भारत इतिहास स्टेट बोर्ड सहावी आणि अकरावी मी पहिल्या चॅप्टरपासून लास्ट चॅप्टरपर्यंत अगदी व्यवस्थित घेणार आहे. मी स्टार्ट केलं आहे अभ्यासाला, फक्त व्हिडिओ बनवायला वेळ नाही आहे. खूप सुंदर आहे. म्हणजे मेसोपोटामिया या शब्दाचा अर्थ काय आणि त्याच्यावरून मग काय म्हणायचं आहे त्यांना, म्हणजे खूप छान आहे स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये दिलेलं. तर ती सिरीज नक्की शंभर टक्के सगळ्यांनी फॉलो करा. ठीक आहे, जे कंबाईनवाले आहेत त्यांनी नाही केली फॉलो तरी चालेल, पण जे राज्यसेवेचे आहेत त्यांनी शंभर टक्के फॉलो करा. खूप छान लेक्चर्स होणार आहेत. तुमचे स्टेट बोर्ड सहावी आणि अकरावी खूप चांगल्या पद्धतीने कव्हर होऊन जातील. ठीक आहे, चला. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय डॅश डॅश या शहराचे उत्खनन करताना सापडले, तर हडप्पा. जस्टिस पार्टी या ब्राह्मणेतर चळवळीचे रूपांतर डॅश डॅश या राजकीय पक्षात झाले. द्रविड मुन्नेत्र कळगम. ठीक आहे. महाराष्ट्र शासनाचे लोकराज्य हे डॅश डॅश आहे, तर मासिक आहे. ठीक आहे. पाचाड येथे यांची समाधी आहे, राजमाता जिजाबाई यांची. हां, थोडंसं आपण बघून घेऊ. बघा, जस्ट एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणून, Rajmata Jijabai Samadhi or tomb is located in Pachad village near Raigad Fort in Raigad district of, district of Maharashtra, India. She passed away there on June seventeenth, sixteen seventy-four, just day after her son Shivaji's coronation. The Samadhi is significant historical and cultural site. ठीक आहे, जस्ट एक्स्ट्रा माहिती म्हणून मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. पुढे बघा, चार्ल्स डार्विनने डॅश डॅश या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. तर ओरिजिन ऑफ स्पीसीज या ग्रंथात चार्ल्स डार्विनने ओरिजिन ऑफ स्पीसीज या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. भारतात इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये डॅश डॅश यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली. लॉर्ड डलहौसी. चिपको चळवळ कशाशी संबंधित आहे? वृक्षतोडीशी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना कोणी केली? बाळ गंगाधर टिळक. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? दर्पण. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? सुरत या ठिकाणी.
आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ कोणते? लुंबिनी. पेशवे काळात मामलेदाराच्या कचेरीत कोण अधिकारी असे? मुजुमदार. डॅश डॅश हा भारतीय संगीताचा पाया मानला जातो, सामवेद. ठीक आहे, इथे अठराशे चौऱ्याऐंशी झालं आहे, आठ आणि चार, तर चार आधी पाहिजे, आठ नंतर पाहिजे, अठराशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, अठराशे ही प्रिंटिंग मिस्टेक आहे. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात मुलींची पहिली शाळा कोणी काढली? महात्मा फुले यांनी. वास्को the gamma या यांचे भारतात सर्वप्रथम इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोठे आगमन झाले? कालिकत या ठिकाणी. महात्मा गांधींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोठे? तर वर्धा या ठिकाणी. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? सतराशे एकसष्ट. महात्मा ज्योतिबा फुले यांनी हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणास संबोधले? महाराजा सयाजीराव गायकवाड. महात्मा फुले सॉरी महात्मा फुले यांना पुन्हा वाचते, महात्मा फुले यांना महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी. सातारा सरकारी हायस्कूलमध्ये सन एकोणावीसशेमध्ये कोणी प्रवेश घेतला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढे बघा, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या वृ वृत्तपत्राशी संबंधित नाहीत? तर राष्ट्रवाद या वृत्तपत्राशी संबंधित नाहीत. कोणत्या थोर स्त्री स्त्रिया स्त्रीच्या माहेरच्या घराण्याचा संबंध सातारा जिल्ह्याशी आहे? तर बघा, महाराणी ताराबाई, सावित्रीबाई फुले, राणी लक्ष्मीबाई. मराठ्यांचा इतिहास, history ऑफ मराठाज प्रथम कोणी इंग्र प्रथम इंग्रजीत कोणी ग्रंथबद्ध केला? तर ग्रँट डफ यांनी. सतराशे पन्नासच्या कोणत्या कराराने पेशव्याने छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा असे ठरले? सतराशे पन्नासच्या कोणत्या कराराने पेशव्याने छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा असे ठरले? तर सांगोला कराराने. ठीक आहे. अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण? रंगू बापूजी. एकोणीसशे सत्तावीसला कर्मवीर कर्मवीर भाऊरावांच्या मिश्र वसतिगृहाला कोणी भेट देऊन गुणगौरव केला? महात्मा गांधी यांनी. सरहद्द गांधी या संबोधनाने कोणाला ओळखले जाते? खान अब्दुल गफार खान. जय जवान जय किसान हे उद्गार कोणाचे होते? लाल बहादूर शास्त्री. महाराष्ट्रातील सातवाहन कार्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? प्रतिष्ठान. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल पहिले स्वातंत्र्य युद्ध असे कोणी उद्गार काढले? वि विदा सावरकर.
जोसेफ मॅझिनीचे चरित्र कोणी लिहिले? विदा सावरकर. भारताचे पितामह असे कोणास ओळखले जाते? दादाभाई नौरोजी. पानिपतची तिसरी लढाई अहमदशाह अब्दाली व डॅश डॅश यांच्यात झाली. मराठे. अहमदशाह अब्दाली आणि मराठे. भारत स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? आचार्य कृपलानी. कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? सम्राट अशोक. डॅश डॅश यांची भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल म्हणून नियुक्ती झाली. सी राजगोपालाचारी. डॅश डॅश संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती. अभिनव भारत. अब अभिनव भारत या संस्थेची स्थापना कोणी केली? विनायक दामोदर सावरकर यांनी. Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? दादाभाई नौरोजी यांनी. अठराशे सत्तावन्नच्या उठाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? नास नानासाहेब यांनी. कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नाही? तर काश्मीरचा राजा गुलाब सिंग. तर बघा, अशा पद्धतीने आपला भाग एकवीस इतिहासाचा झालेला आहे. अजून काही पार्ट्समध्ये आपला इतिहास हा टॉपिक कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.